हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पण आज आपण गवारीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हे बघा, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 9-10 लसणाच्या पाकळ्या, खोबरं आणि आलं, हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता बघा, कढईमध्ये गवार धुवून अशी स्वच्छ अशी करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये घेतलेली आहे आपण, ते पाणी सुकेपर्यंत जरा हे गरम करून घेऊया. हे का गवार आपली कोरडी झालेली आहे. आता त्यात तेल घालून घेऊया. गवार चांगली अशी परतून घ्यायची आहे. 80-90% शिजली पाहिजे अगोदरच. अशी तेलामध्ये परतली ना खूप छान चव येते. आणि गवार परतताना थोडं मीठ घालायचं, म्हणजे काय होतं, मीठ आतपर्यंत शिज जातं त्याच्या गवारीच्या, मग गवारीला चांगली चव येते. थोडंसं घालायचं आहे. चांगली अशी गवार आपण परतून घेऊया, शिजून घेऊया अशी तेलामध्ये. मोठ्या गॅसवर चांगली परतून घ्यायची आहे. चांगली गवारीला डाग पडेपर्यंत आपण परतून घेणार आहे. हे बघा, 2-3 मिनिट झालेले आहे. आता गवाराच्या साईडला करून घेऊया. मोहरी घालून घेऊया, जिरं घालूया. त्यातच आपण हे मिक्सरमध्ये बारीक केलेल्या गवारी बरोबर परतून घेऊ चांगलं. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि खोबरं. गवारी बरोबर चांगलं परतून घेऊ. एकसारखं हलवत राहायचंय, म्हणजे चांगली परतली जाते. चांगला आपण 2 मिनिटं परतून घेतलेला आहे. त्यात आपण आता मसाले घालून घेऊ. आता हिंग घालू. हिंग घातलं ना तर गवार चांगली पचन होते, चांगलं अन्न आपलं कोणतंही अन्न चांगलं पचन होतं व्यवस्थित.
आता एक चमचा आहे ना मी कांदा लसूण मसाला घालते. अर्धा चमचा माझा घरी बनवलेला मसाला घालायचा आहे, घालते. एक चमचा धना पावडर. हे सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, परतून घेऊ छान. हे बघा कसं व्यवस्थित झालेलं आहे मिक्स. त्यात आपण आता गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातलं ना एकसारखं टेम्परेचर होतं आणि व्यवस्थित भाजी शिजते, पांचट पण लागत नाहीये. हे पहा, आता आपण गवार परतताना मीठ घातलेलं होतं, आता पुन्हा थोडं मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आपण 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालू, जास्त पण नाही घालायचा, नाही तर मग गवारीचा फ्लेवर येत नाही, मग नुसता शेंगदाण्याचा फ्लेवर येतो. आता झाकण ठेवून देऊया, 4-5 मिनिटं चांगलं शिजून देऊ. हे पहा, आपण चेक करूया गवार शिजली का नाही. अजून अजून 2-3 मिनिटं तरी लागतील. तर पुन्हा झाकण ठेवून देऊया, अजून 2-3 मिनिटं होऊन देऊया. हे पहा, आपली gavarichi bhaji तयार झालेली आहे. मस्त झणझणीत अशी एकदम चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. एकदा करून पहा, तुम्हाला पण खूप आवडेल. भाकरीबरोबर चपातीबरोबर एकदम छान अशी भाजी लागते. आपली gavarichi bhajiची रेसिपी तयार. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.